नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज आपण वीकली रिव्हिजन घेत असतो, आपल्या सर्वांना माहिती आहे. अकरा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरचे संपूर्ण आपण घटक पूर्णपणे आपण रिव्हिजन घेतो, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होते. ठीक आहे, सुरू करूया अकरा नोव्हेंबरचे पहिले प्रश्न. आजचा दिवस होता अकरा नोव्हेंबरचा नॅशनल एज्युकेशन डे. ठीक आहे, आजचा कालचा पहिला प्रश्न होता, कोणत्या देशाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी आणण्याचा प्रस्ताव आणला आहे? तर ऑस्ट्रेलिया नावाचा देश. पुढे दुसरा, यांनी एडलगिव्ह हरुण फिलॅन्थ्रॉपी लिस्ट दोन हजार चोवीस मध्ये अव्वल स्थान पटकावले, तर उत्तर आहे शिव नाडर. तिसरा प्रश्न, टिंबटिंबच्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने भुसभुशीत जाळण्यासाठी दुप्पट दंड केला, म्हणजे काय मित्रांनो? घास, तर नवी दिल्ली. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले डिजिटल लोकसंख्या घड्याळ कोठे सुरू करण्यात आले आहे? तर उत्तर आहे बंगळुरू. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंब या संयुक्त लष्करी सरावाची तिसरी आवृत्ती आज महाराष्ट्रातील पुणे येथे विदेशी प्रशिक्षण नोड येथे सुरू झाली, तर उत्तर आहे अस्ट्रो हिंद, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे फेडरेशन ऑफ इंडियाने chambers of commerce and industry म्हणजे फिक्की चे नवीन अध्यक्ष कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर हर्षवर्धन अगरवाल. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्र्यांनी पेंढा जाळण्यावरील दंड दुप्पट केला, तर कोणत्या कायद्याने? एकोणीसशे शहाऐंशीच्या पर्यावरण वन हवामान कायद्याने. इंडियन मिलिटरी हेरिटेज फेस्टिवलची दुसरी आवृत्ती कुठे सुरू होत आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे सात नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. भारत भूतान सीमेवरील पहिल्या एकात्मिक चेकपोस्टचे उद्घाटन टिंबटिंब येथे करण्यात आले आहे, तर आसाममधील दरंगा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंबने आपला दुसरा उपग्रह झिमसॅट टू यशस्वीरित्या प्रक्षेपित केला आहे, तर झिम्बाब्वे नावाच्या देशाने केलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, जगा जगातील सर्वात जुने ऑइल प्लॅटफॉर्म कोठे आहे? तर ऑफ शोअर, म्हणजे लक्षात ठेवा, इथे मी सगळं डिटेल सांगितलंय, बाकू अझरबैजान पासून शंभर किलोमीटर अंतरावर. भारत सरकारचे पर्यटन मंत्रालय सध्या पाच ते सात नोव्हेंबर चोवीस रोजी कोण कालावधीत लंडनमधील टिंबटिंब येथे सहभागी होत आहे, तर W T M. W T M म्हणजे काय? World travel market. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, टिंबटिंब यांनी भारतातील डिजिटल लाईफ सर्टिफिकेट मोहीम थ्री पॉईंट झिरो लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी घोषित केलं आहे. उत्तराखंडमध्ये नागरी सेवा सुविधा कोणत्या बँकेने कर्ज देण्यास तयारी दर्शवली आहे? तर एडीबी म्हणजे आशियाई डेव्हलपमेंट बँक. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, कर्मचारी निवड आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण झाले आहेत? एस गोपाल कृष्णन.
नेक्स्ट क्वेश्चन, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना एकावन्नवे सरन्यायाधीश असून ते केव्हा शपथ घेतील? तर अकरा नोव्हेंबर रोजी शपथ घेतील. पुढे मृदगंध जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झाला? पुरुषोत्तम बर्डे यांना जाहीर झाला आहे. नेक्स्ट, आठ नोव्हेंबर रोजी एन टी पी सी कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? पन्नासवा वर्धापन दिन साजरा करत आहे. लाकडापासून बनवलेल्या जगातील सर्वात पहिला उपग्रह प्रक्षेपित कोणत्या देशाने केला? तर जपान नावाच्या देशाने केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट नवीन दिवस बारा तारखेचा होता. सेमीकंडक्टर स्वावलंबनाला चालना देण्यासाठी टिंबटिंबने गुजरात सेमीकंडक्टर पॉलिसी बावीसशे सत्तावीस लॉन्च केली, तर गुजरात राज्याने केली आहे. ठीक आहे. पुढे ओडिशातील अठ्ठावीस वर्षीय सामाजिक कार्यकर्ता यांना तिसरा रोहिणी नायर पुरस्कार मिळाला, तर लक्षात ठेवा अनिल प्रधान यांना मिळाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिल्या रेड डॉट साईट पिस्तूलचे नाव काय? फॅन्टम, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, मिया सांदू अलीकडेच खालील कोणत्या देशाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली आहे? तर लक्षात ठेवा मोल्दोवा देश आहे. ओके. जगातील पहिले सर्वात मोठा अन्न आणि पेय उद्योग कार्यक्रम गल्फ होस्ट दोन हजार चोवीस कोठे सुरू झाला? तर दुबईमध्ये सुरू झाला आहे. पुढील क्वेश्चन, खालील कोण जागतिक स्तरावर सर्वात तरुण फाईड बुद्धिबळपटू बनला आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे अनिल सरकार बनले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या सर्वोत्कृष्ट खेळाडू वार्षिक पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे, हरमनप्रीत सिंग यांना मिळाला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे सदुसष्टच्या कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने अलीगड मुस्लिम विद्यापीठाला अल्पसंख्याकांचा दर्जा नाकारण्याचा निर्णय बाजूला ठेवला आहे? तर एस अझीज बादशाह विरुद्ध भारत सरकार. ठीक आहे. पुढील क्वेश्चन, जागतिक विद्यापीठ क्रमवारीत I I T मुंबईचा कितवा क्रमांक लागतो? तर अठ्ठेचाळीसवा क्रमांक लागतो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, रुस्तमे हिंद दोन हजार चोवीस या कुस्ती स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर सिकंदर शेख यांनी जिंकलेली आहे. पुढील क्वेश्चन, नुकतेच चर्चेत आलेला हरमनप्रीत देसाई कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेबल टेनिसशी संबंधित आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक विश्वविक्रमी यान झेलन ई यांची प्रशिक्षक म्हणून कोणत्या खेळाडूसाठी नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपल्या नीरज चोप्रा यांच्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. होमगार्डचे महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर रितेश कुमारजी यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजीव कुमार सिंघल यांची निवड करण्यात आली आहे. आशियातील सर्वात खराब ट्रॅफिकमध्ये कोणते शहर पहिल्या स्थानावर? ऍक्च्युअली तर यापैकी नाहीये, पण बंगळुरू आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय आहे? बंगळुरू, लक्षात ठेवा. ठीक आहे, इथं मी लिहितो, लक्षात ठेवा बंगळुरू. ठीक आहे, म्हणजे बंगळुरू लक्षात ठेवायची गोष्ट. ठीक आहे, ओके, हा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.
वन रँक वन पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीला किती वर्ष पूर्ण झाली असून योजना संरक्षण मंत्रालयाची आहे? तर दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय तपास संस्था सरकारी संस्थेने टिंबटिंब येथे दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार चोवीस आयोजित केली आहे, तर नवी दिल्लीमध्ये आयोजित केली आहे. पुढे अठरावा प्रश्न, गुजरातमधील शहर टिंबटिंब शहर भारतातील पहिले ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी म्हणून विकसित झाले आहे, तर ढोलेरा हे शहर विकसित झाले आहे. पुढे कालचा प्रश्न, लाकडापासून कुठल्या मित्रांनो जपान देशाने उपग्रह बनवला आहे. आजचा प्रश्न काय होता? अलीकडे प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसच्या कोणत्या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे असतील? तर ऑब्व्हियसली इंडोनेशियाचे असतील. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, तेरा तारीख तेरा तारीख जागतिक दयाळूपणा दिन आहे मित्रांनो. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रीय M S M E cluster outreach कार्यक्रम सुरू केला आहे? तर अर्थ मंत्रालयाने सुरू केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाचे डॉक्टर नवीन रामगुलाम हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाले आहे? मॉरिशस. ठीक आहे. तिसरा प्रश्न, मदन मोहन सोमाटी या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? स्वतंत्र सैनिक होते. पुढे next question, I I T Ropar कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर पंजाबमध्ये स्थित आहे. पुढे उत्तर प्रदेश राज्याने पहिली double decker Deccan electric bus कोणत्या शहरात सुरू केली? तर लखनौमध्ये सुरू केलेली आहे. पुढे भारताच्या पंचावन्न आंतरराष्ट्रीय महोत्सवात प्रतिष्ठित सत्यजित रे जीवन गौरव पुरस्काराने कोणत्या व्यक्ती सन्मानित करण्यात आले आहे? तर फिलिप नायस, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे पॅन्टॅसिक हवाई संरक्षण क्षेपणास्त्र बंदूक प्रणाली संयुक्तपणे तयार करण्यासाठी महत्वपूर्ण कोणत्या देशासोबत भारताने करार केलाय? रशियासोबत करार केला आहे. पुढे कितव्या राष्ट्रीय ई एम आर एस सांस्कृतिक आणि साहित्यिक महोत्सवात आणि कला उत्सव दोन हजार चोवीस आयोजन करण्यात आलाय? तर कितवा आहे लक्षात ठेवा, पाचवा आहे. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारत सरकारने दोन हजार तीस पर्यंत किती पोहोचण्याचे गिगावॅट महत्वाकांक्षी लक्ष ठेवण्यात आले? तर सौर ऊर्जेमध्ये, तर उत्तर लक्षात ठेवा पाचशे गिगावॅट आहे. किती मित्रांनो? पाचशे गिगावॅट आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नुकतेच education world India school ranking दोन हजार चोवीस मध्ये कोणाला प्रदान करण्यात आले? तर कुणाल दलाल यांना प्रदान करण्यात आले आहे. पन्नासाव्या A F I life time achievement अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर फोर्ड कोपोला यांना सन्मानित करण्यात आलं आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या S and P global corporate sustainability assessment रँकिंगमध्ये कोण अव्वल आहे? तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवायची गोष्ट, हिंदलोको ही अव्वल कंपनी आहे, ॲल्युमिनियम कंपनी, लक्षात ठेवा. दोन हजार तेवीस मध्ये W I P O global patent फायलिंगमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर सहावा क्रमांक आहे. इथे मी डिटेल दिलं होतं सर्वांना, हे पाठ करून आपण ठेवून टाका. ठीक आहे. इंडियन रोड काँग्रेसचे त्र्याऐंशीवे अधिवेशन नुकतेच कोठे आयोजित करण्यात आले आहे? रायपूरमध्ये आयोजित करण्यात आले होते.
पुढे पंडित रामा रामनारायण यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर सारंगी वादक आहेत. ठीक आहे. पुढे अलीकडे जगातील पहिल्या मिस वर्ल्डचे निधन झाले, त्यांचे नाव काय? केकी हँगसन. एकोणीसशे एकावन्न त्यांना मिस वर्ल्ड हा किताब मिळाला होता. नुकतेच सदर संमेलन राज्य महोत्सव कोणी घोषित केले आहे? तेलंगणा राज्याने घोषित केले आहे. अठरावा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह मध्ये सामील होण्यास नकार दिला? तर ब्राझील नावाच्या देशाने नकार दिला आहे. कालचा प्रश्न ऑब्विसली इंडोनेशिया लक्षात ठेवा. आजचा प्रश्न, Sunflowers were the first one to know हा चित्रपट कोणत्या पुरस्कारासाठी पात्र ठरला? तर ऑस्कर पुरस्कारासाठी पात्र ठरला आहे. आजचा चौदा नोव्हेंबरचा दिवस मित्रांनो हॅपी चिल्ड्रन्स डे होता है ना. डी एम आर सी ने टिंबटिंबतील बारा मेट्रो स्थानकावर बाईक टॅक्सी सेवा सुरू केली आहे. तर नवी दिल्ली लक्षात ठेवा. कोण मित्रांनो? नवी दिल्ली. दुसरा प्रश्न, केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी टिंबटिंब या पुस्तकाचे प्रकाशन केले, मा मदर. तर मा मदर पुरस्कार कोणाचं पुस्तक आहे? राज्यपालांचे अतिरिक्त सचिव देवेंद्र कुमार घोडावत यांनी हे पुस्तक दिले. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. टिंबटिंबची थायलंड पर्यटनासाठी ब्रँड अँबॅसेडर नियुक्ती करण्यात आली, सोनू सूद यांची निवड करण्यात आली आहे. कोणत्या देशाने पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमण्यात आले? तर ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाने नेमलेले आहे. पुढे पंकज अडवाणीने कितवे जागतिक विजेतेपद मिळवून स्वतःला सिद्ध केले? अठ्ठावीसावे लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे N E H H D C व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? मारा कोचो है ना, North Eastern Handicrafts and Handlooms Development Corporation Limited. पुढे हैती नावाचे देशात देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑलिस डिडियर फिलिप्स आयाम. प्रबोवो सुबियांतो कोण आहे? इंडोनेशियाचे आहेत. डोनाल्ड ट्रम्प सत्तेचाळीसवे अमेरिकेचे आहेत. पुढे टिंबटिंबने लांब पल्ल्याच्या लँड अटॅक क्रूज क्षेपणास्त्राची पहिली उड्डाण चाचणी यशस्वीपणे घेतली, तर कोणी घेतली? डी आर डी ओनी घेतली. ठीक आहे. पुढील क्वेश्चन, डिफेन्स स्पेस एजन्सीने भारतात पहिला अंतराळ सराव अंतरिक्ष अभ्यास चोवीस कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? तर नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढील क्वेश्चन, सुबनसिरी लोअर हायड्रोक्लो इलेक्ट्रिक प्रकल्प कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? अरुणाचल प्रदेश आणि आसाम इथे अन्नी पाहिजे ना मित्रांनो. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सदुसष्टव्या ग्रॅम्पी प्रोसेस पुरस्कारासाठी कोणकोणत्या भारतीय वंशाच्या कलाकारांना नामांकन मिळाले? वरिश्री वेणुगोपाल, राधिका वेकारिया, चंद्रिका टंडन, रिकी केज, अनुष्का शंकर एक सर्वांना मिळालेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने आपला जलद ट्रॅक अभ्यास विजा कार्यक्रम त्वरित प्रभावीपणे समाप्त करण्याचा निर्णय घेतला? तर ऑब्व्हियसली कॅनडा देशाने घेतलेला आहे.
पुढे आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तय्यब इकाराम यांची निवड झाली आहे. नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाने अलीकडे हरित ऊर्जेसाठी कोणाशी करार केला आहे? तर टाटा पॉवरशी करार केला आहे. पुढे ऑक्टोबर चोवीस मध्ये प्लेअर ऑफ the month हा पुरस्कार अमेलिया केर यांना मिळाले. कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ऑब्व्हियसली पाकिस्तानचे आहेत. न्यूझीलंडच्या लेडीजला मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे अलीकडे जगातील सर्वात टिकाऊ अल्युमिनियम कंपनीचा दर्जा कोणाला देण्यात आलेला आहे? हिंदलोकोला देण्यात आलेला आहे. पुढे आंतरराज्यीय परिषद सचिवालयाने आपली स्थिती स्थायी समिती अद्ययावत केली आहे. ही सुधारणा अकरा नोव्हेंबर रोजी चोवीस रोजी करण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तर उत्तर आहे अमित शहा यांची निवड करण्यात आली आहे. है ना. Laureus Sportsman of the Year award दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? नोवाक जोकोविचला मिळालेला आहे. ठीक आहे. कालचा प्रश्न होता ऑस्कर पुरस्कार. पुढे जाऊया. आजचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने कोणता मद्रासा शिक्षण कायदा कायम ठेवला आहे? तर दोन हजार चारचा कायदा कायम ठेवला आहे. चला बघूया आपण पंधरा तारखेचा प्रश्न. पंधरा तारखेला काय होती? गुरु नानक जयंती होती. ठीक आहे. एपिडर्मल नेक्रोलिसिस असलेल्या रुग्णांना बरे करण्यासाठी कोणत्या देशाच्या संशोधकांनी शोध लावला आहे? जर्मनी आणि ऑस्ट्रेलिया. उत्तर काय? दोन्ही देशांच्या संशोधकांनी शोध लावला आहे. दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. पुढील क्वेश्चन लक्षात ठेवा, तिसरा, पश्चिम बंगालच्या टोटोपारा गावात कोणती जमात सर्वाधिक आढळते? टोटो नावाची जमात आढळते. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी सुरू झाली आहे? तर बिहारमध्ये सुरू झाली आहे. कोणत्या राज्यातील महाविद्यालयीन शिक्षण आयुक्तालयाने वीस सरकारी महाविद्यालयांना त्यांच्या दर्शनी भाग प्रवेश हॉल नारंगी रंगात रंगवण्याचे निर्देश दिले आहेत? तर राजस्थान सरकारने दिलेले आहेत. पुढे जलक्रीडा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर हिमाचल प्रदेशने सुरू केला आहे, गोविंदसागर जलाशयावरती. कालका ते शिमला दरम्यान कोणती ट्रेन सुरू करण्याचा विचार करत आहे? ग्रीन हायड्रोजन ट्रेन सुरू करत आहे. ठीक आहे. पुढील क्वेश्चन, कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील सतरा वास्तूंना त्यांची मालमत्ता दावा केला आहे? तर कर्नाटक वक्फ मंडळाने केला आहे. पुढे चौथ्या L G horse polo cup चोवीसचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवा, लडाखमध्ये करण्यात आले आहे. पुढे इंटरनॅशनल सोलर अलायन्स इव्हेंटमध्ये ठळकपणे मांडलेल्या ॲग्री व्होल्टेइक फार्मिंग म्हणजे काय? सौर ऊर्जा आणि शेती निर्मितीसाठी एकाच वेळी जमिनीचा वापर. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या बँकेने पहिले विंग स्टार्टअप लॉन्च केले आहे? तर I D F C बँकेने केले आहे. केंद्र सरकारने पहिल्या सर्व महिला कोणत्या बटालियनला मान्यता दिली आहे? तर सी I S F. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच प्रकाशित ब्लूल ब्लूमबर्ग रिपोर्ट चोवीस हजार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? तर एलन मस्क आहेत.
पुढे, नुकतेच जगप्रसिद्ध पुष्कर मेळा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर राजस्थानमध्ये आयोजित करण्यात आला आहे. सहासष्टाव्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे नुकतेच उद्घाटन कुठे करण्यात आले? तर मध्य प्रदेश राज्यात करण्यात आलेले आहे. पुढे, भारतीय लष्कर अलीकडेच ईस्टर्न स्ट्राईकचा उच्च तीव्रतेचा त्रिसेवा सराव कुठे सुरू करते? तर अरुणाचल प्रदेशमध्ये करत आहे. जागतिक दयाळूपणा दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे तेरा नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने पद्म पुरस्कार विजेत्यांना दरमहा तीस हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे? तर ओडिशा राज्याने केलेली आहे, है ना. आज कालचा प्रश्न होता दोन हजार चार, लक्षात ठेवा. आजचा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे तिसरे महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? आशिष खन्ना. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आज सोळा तारीख, सोळा तारखेच्या सगळे पॉईंट पाहूया. सोळा तारीख आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिन आहे. सर्वोच्च राष्ट्रीय सन्मान Dominica award of the honour कोणत्या देशाच्या पंतप्रधानांना दिले जाणार आहे? तर भारताच्या. ॲक्च्युअली डॉमिनिका नावाचा देश आहे, तिथे त्यांचा सर्वोच्च पुरस्कार आहे तो दिला जाणार आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, रिपब्लिकन टिंबटिंब यांची संयुक्त राष्ट्रामध्ये युएस राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर एलिस स्टेफेनिक यांची निवड करण्यात आली आहे. पुढे, शारजा हा आंतरराष्ट्रीय पुस्तक मेळा दोन हजार चोवीस कितवा साजरा करण्यात येत आहे? तर त्रेचाळीसवा साजरा करण्यात येत आहे. सी विजिल सराव दोन हजार चोवीस भारतीय नौदलाच्या कितवी आवृत्तीचे आयोजन करत आहे? ॲक्च्युली लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पाचव्या पाचव्या सी विजिल सराव दोन हजार चोवीस भारतीय नौदलाच्या कितव्या आवृत्ती आयोजन करत आहे. ॲक्च्युली हा हा पॉईंट सगळा चुकला आहे, कारण की डबल झालं, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा समजून घ्यावा, याचा काही संबंध नाही याच्याशी. ठीक आहे, ओके, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी किती वेळ किती रेल्वे स्थानकावर जनऔषधी केंद्राचे उद्घाटन केले आहे? तर अठरा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आरबीआय आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी वाढीचा अंदाज किती टक्के आहे? सात पॉईंट दोन टक्के आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, मध्य प्रदेश राज्याचा पर्यटनाचा नवा चेहरा म्हणून कोणत्या अभिनेत्याची नियुक्ती करण्यात आली आहे? पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. स्वच्छंगा मिशनसाठी विशेष कोणत्या प्राणीसाठी रुग्णवाहिका सुरू करण्यात येणार आहे? तर कास सॉरी डॉल्फिनसाठी सुरू करण्यात येणार आहे. पहिला बोडोलँड महोत्सव कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा, बोडो नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. पुढे भारतीय हवामान विभागाचे स्थानिक हवामान अंदाज प्रणाली कोणत्या ठिकाणी सुरू केले आहेत? सन्निधानम, पंबा आणि नीलकल, है ना, साबरमिलासाठी केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. ऑस्ट्रेलियाने आपले पहिले गुलामगिरी विरोधी आयुक्त यांची नियुक्ती केली, ख्रिस इव्हान्सची नियुक्ती केली आहे. पुढे Indian Chamber and Food of ॲग्रिकल्चरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? सुरेश प्रभू यांची निवड करण्यात आली आहे. चेन्नई ग्रँड मास्टर दोन हजार चोवीस विजेतेपद कोणी पटकवले आहे? तर संचेती सिन सॉरी अरविंद चिदंबरम यांनी पटकवलेले आहे.
पुढे नेक्स्ट क्वेश्चन, गुजरात राज्यातील श्री स्वामीनारायण मंदिराच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्याबद्दल दोनशे रुपयाच्या चांदीच्या नाण्याचं अनावरण करण्यात आले? तर दोनशे रुपयाच्या. Next, breaking barriers bridging gaps ही चोवीस मध्ये कोणत्या दिवसाची थीम आहे? तर जागतिक मधुमेह दिनाची. पुढे खालील कोणाला त्याच्या ऑर्बिटल पुस्तकासाठी दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार मिळाला आहे? सामंता हार्वे यांना मिळाला आहे. सहासष्टाव्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे नुकतेच कुठे उद्घाटन झाले? तर मध्य प्रदेश राज्यात झालेलं आहे. नुकते डब्ल्यू टी ओ फायनल एकाचा किताब कोणी जिंकला आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोको गॉफ यांनी जिंकला आहे. पुढे आंतरराष्ट्रीय सौर माहिती आशिष खन्ना. तर आजचा प्रश्न महत्वाचा आहे की कोणत्या देशाचा खेळाडू मॅथ्यू वेडने निवृत्ती जाहीर केली आहे? तर ऑब्व्हियसली तो ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाचा आहे. आणि मित्रांनो, सर्व आज आपण वीकली करंट अफेअर घेतलेला आहे, महत्वाचा पार्ट घेतला आहे आणि आपण सगळेचे सगळे घटक आपण पाहतो मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. आणि वीकली करंट घ्यायचा एकमेव उद्देश की प्रत्येकाला ह्याचा परिपूर्ण फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, आज आपण इथे संपू, उद्या याच टाइमला सोमवारी आपण याच वेळेस आपण सर्व एकमेकांना भेटूया. ठीक आहे, धन्यवाद, thank you मित्रांनो.